ट्रॅक्टरखाली सापडून शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी अंत. शाळा सुटल्यानंतर घरी आला अन येळापूरपैकी सय्यदवाडी तालुका शिराळा येथे ट्रॅक्टरच्या खाली सापडून अतिरक्तस्राव झाल्याने येथील अनुज दिलीप पाटील हा शाळकरी मुलगा ठार झाला. ही दुर्घटना काल दुपारी घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी: सय्यदवाडी येथील ज्ञानदेव उर्फ बाबा पाटील हे त्यांच्या मालकीचा ट्रॅक्टर एम एच सत्तावीस एल नऊशे नव्याण्णव घेऊन सय्यदवाडी येथील वाल्मिक बापू दिंडे यांच्या शेतात फनकट मारण्याचे काम करत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या शाळेत तिसरीत शिकणारा अनुज पाटील हा शाळा सुटल्यानंतर घरी आला व घरापासून थोड्या अंतरावर असलेल्या वाल्मिकी दिंडे यांच्या शेतात ट्रॅक्टर जवळ गेला. चालकाचे लक्ष नसताना तो ट्रॅक्टरच्या फणावर जाऊन बसला. त्याचवेळी ट्रॅक्टरचा फणाचा जोरदार धक्का बसून अनुज खाली पडला.
Are you all my personal dream?
अतिरक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. तरीही त्याला तातडीने कराड येथील खासगी रुग्णालयात घेऊन गेले असता डॉक्टरांनी तो मृत असल्याचे घोषित केले. या दुर्घटनेबाबतचा कराड भीड पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.